महाराष्ट्र टुडे 24 न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा सर्कल मधून आरपीआय कडून सपना कांबळे यांचा उमेदवारी अर्ज दाखल छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील करमाड सर्कल मधून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आरपीआय वतीने सपना जयकिशन कांबळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता मतदार जनतेने संधी दिल्यास करमाड वाशी परिसरातील नागरिकांच्या समस्या प्राधान्याने सोडवण्याचे आश्वासन त्यांनी दिले यावेळी पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनी सांगितले की आर पी आयने यापूर्वीही या, या भागातील प्रश्न मार्गी लावले असून पुढेही या उमेदवारांच्या माध्यमातून प्रभावीपणे काम केले जाईल तसेच आर पी आयच्या पक्षाच्या वतीने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पाच उमेदवार उभे करण्यात येणार असून पंचायत समितीसाठी सात ते, साथ ते आठ उमेदवार उभे करण्याची तयारी असल्याची माहिती पक्षाच्या वरिष्ठांकडून देण्यात आली महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट देवराजाळे छत्रपती संभाजीनगर काय सांगाल तुम्ही आता कर्मड उमेदवारी अर्ज भरण्यात आलेला आहे काय असे समस्या पुढे जाणार तुम्ही मतदान कशा पद्धत आधारे मागणार जे मला आठवले साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला संधी दिली आपले बाबूदा बाबूराव दादा कदम असतील राकेश भाऊ पंडित असतील यांनी मला जी संधी दिली मी या संधीचं नक्की सोनं करून दाखवेल अनेक समस्या ज्या आहेत कर्माड ना मी सगळ्याच्या समस्या सोडून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने या ठिकाणी करमाड जिल्हा परिषद गटातून सपना जय कांबळे ह्या उमेदवार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने यांना दिलेल्या आहे आणि यांची उमेदवारी आम्ही दाखल केलेली आहे आज आणि या उमेदवारीमुळं करमाड गटामध्ये एक चांगलं वातावरण निर्माण होणार होणार आहे ज्या काही समस्या लोकांच्या असतील त्या समस्या सोडवण्याचं काम रिपब्लिकन पक्ष या अगोदरही त्या भागामध्ये करत होता आणि आता या उमेदवाराच्या मा माध्यमातून त्या समस्या सोडवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत औरंगाबाद जिल्ह्यामध्ये संभाजीनगर जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं जिल्हा परिषदचे पाच उमेदवार आणि पंचायत समिती जवळजवळ सात ते आठ उमेदवार आम्ही या ठिकाणी तयार केलेले आहेत आणि त्यांची उमेदवारी आम्ही आज सगळ्या तालुक्याच्या ठिकाणी भरण्याचे आदेश कार्यकर्त्यांना दिलेले आहेत आणि कार्यकर्ते निश्चितपणाने ते उमेदवारी अर्ज दाखल करतात बेरोजगारी झाली मोठ्या संख्येने त्या परिसरामध्ये पाहायला मिळतात जवळ एशी देखील आहे मात्र त्या ठिकाणी उपलब्ध नाही निश्चितपणा शेंद्रा एम आय डी सी आमच्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी येते शिकलठाणा एम आय डी सी तर त्या ठिकाणी कुठ कामी झालेली आहे परंतु शेंद्रा एम आय डी सीने मोठे मोठे उद्योग येत आहेत आणि एम आय डी सी ही इंटरनॅशनल एम आय डी सी झालेली आहे आणि त्या भागामधील करमाळ भाग असेल वरुड असेल गोपाळपूर असेल आणि त्या भागातील सगळ्या बेरोजगारांना मोठ्या प्रमाणात रोजगाराची आज आवश्यकता आहे मोठ्या प्रमाणात बेरोजगारी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे म्हणून बेरोजगारांना बेरोज रोजगार देण्याचं काम निश्चितपणाने आम्ही त्या ठिकाणी करू आणि तो प्रश्न निश्चितपणाने आम्ही हातात घेणार आहोत जालन्याचे खासदार कल्याण काळे जे त्यांचं तिकडे पकड जास्त आहे करमाड या परिसरामध्ये आणि एम आय टी शी त्यांनी स्वतः आणली ते सुद्धा सांगताय म्हणजे तुम्हाला त्या तक नाही करमाडला आता कसं आहे कल्याण काळे जरी आता खासदार असले तर कल्याण काळे खासदार असताना त्याने जे उद्योग आलेले ते उद्योग कल्याण इंदिरा म्हणजे काँग्रेसच्या आलेले आहेत उद्योग उद्योग आले ते महायुतीच्या काळामध्ये उद्योग आलेले आहेत आणि कल्याण काळे खासदार म्हणून सांगत असतील परंतु कल्याण काळेपेक्षा बेरोजगाराशी जास्त आमचा संपर्क आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा बेरोजगारामध्येच काम करणारा पक्ष बेरोजगारासाठी काम करणारा पक्ष आहे म्हणून बेरोजगारी जास्तीत जास्त दूर करण्याचं काम आरपीआय त्या ठिकाणी निश्चितपणे आता युतीचा शब्द वापरला आहे तुम्हाला नगरपालिकेचा युतीचं तो नाकारण्यात आला इथेही तुम्हाला तुम्हाला बोलत सुद्धा नाही ते म्हणजे कशा नाही नाही आता या ठिकाणी युतीमध्ये भाजप आणि शिंदेसेना हे महायुतीमध्ये आहेत आणि रिपब्लिकन पक्ष सुद्धा महायुतीमध्ये आहे परंतु आम्हाला त्यांनी महापालिकेमध्ये डावळल्या डावलला गेलेला आम्हाला आम्हाला त्या ठिकाणी तिकीट देण्यात आलेले नाही आणि म्हणून आम्ही भाजपसोबत आम्ही काम करणार नाही असं आम्ही त्या ठिकाणी जाहीर केलं होतं आणि त्याप्रमाणे आम्ही भाजपाचं काम केलेलं नाही आणि आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या युतीमध्ये आम्हाला देखील त्यांनी आतापर्यंत बोलवलं नाही म्हणून आम्ही रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार हे स्वतंत्रपणे जाहीर केलेले आहेत जर समजा तुम्हाला युतीचा प्रस्ताव आला तर तुम आठवले गटाची आणि महायुती युती जर झाली त्या सोबत तर तुम्ही करमाडची जागा मागताल का निश्चितपणा एक नंबरवर करमाडची जागा आमची त्या ठिकाणी जिल्हा परिषदची आहे